नमस्कार, शासन जारी युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठ्या आनंदाची बातमी. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार त्यांच्या हक्काचा लाभ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील समग्र शिक्षण योजना अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 22 ऑगस्ट 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी सन 2000 ते 2001 पासून देशभरात सुरू झाली असून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 18/1/2002च्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी राज्यात करण्याचा निर्णय घेण्यावर सदर अभियानाची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. केंद्र शासनाचे सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान व शिक्षक शिक्षण या योजनेचे एकत्रीकरण करून सन 2018 ते 19 पासून केंद्रीय योजना समग्र शिक्षा योजना अंमलात आली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील शिफारशीच्या अनुषंगाने समग्र शिक्षा योजनेची पुनर्रचना करण्यात आली आहे. सदर योजनेचे केंद्र व राज्य हिश्श्याचे प्रमाण 60-40 असे आहे. सदर समग्र शिक्षा योजनेच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या करार कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत शासनास शिफारस करण्यासाठी राज्य प्रकल्प संचालक समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर समितीने या करार कर्मचाऱ्यांच्या शासन सेवे समायोजन व अन्य प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या करार कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मानधन व अन्य सेवा शर्ती याबाबत अभ्यास करून शासनास एक महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.